हॅलो नमस्कार, Mi Amruta आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा विषय आहे की मकर संक्रांतीच्या या पर्वात, या काळामध्ये आपल्या राशीनुसार आपण कोणत्या वस्तू दान करू शकतो किंवा कोणत्या वस्तू या हळदी कुंकासाठी आपण लुटू शकतो वाण म्हणून, तर ते आपण बघणार आहोत. तर 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांत आहे आणि रथसप्तमी ही 16 फेब्रुवारीपर्यंत आहे. त्यामुळे रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू हे करू शकतो आणि जे हे मकर संक्रांतीचं जे दान आहे ते सुद्धा आपण या रथसप्तमीपर्यंत एक महिनाभर आपण देऊ शकतो. यंदा मकर संक्रांत ते रथसप्तमी यामधला काळ हा जवळपास एक महिन्याचा आहे. त्यामुळे तुम्हाला दानधर्म करण्याच्या दृष्टीनं आणि तुमच्या सवडीनुसार हळदी कुंकू करण्याच्या दृष्टीनं पुष्कळ असा वेळ मिळालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या राशीनुसार काय दान करता येईल की ज्याच्यामुळं आपल्याला त्या दानाचं फळ हे अधिक मिळेल आणि अधिक आपल्याला त्याचं पुण्य लागेल, तर ते बघूया. जर का तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आला असाल आणि तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी तो लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मकर संक्रांत ते रथसप्तमी आपण हळदी कुंकू वाण आणि दान शास्त्रानुसार हे करत असतो, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करून या उत्तरायणात शिवशरण आपण दान करतो. तर सगळ्यात पहिली रास म्हणजे मेष रास. तर ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचा स्वामी मंगळ असून या राशीच्या लोकांनी इच्छापूर्तीसाठी लोकांना तिळाचे पदार्थ आणि मच्छरदाणीचं दान करावं. त्याच पद्धतीनं दुसरी रास म्हणजे वृषभ रास. तर या राशीचा स्वामी हा बुध आहे आणि या लोकांनी मकर संक्रांतीच्या या काळामध्ये लोकरीचे कपडे आणि तिळाचे पदार्थ दान करावेत. ज्यांची रास मिथुन आहे त्यांनी काय करायचे बघा, तर त्यांच्या राशीचा स्वामी हा बुध आहे मिथुन राशीचा, तर त्यांनी हिरवं कापड आणि तिळाचे पदार्थ आणि मच्छरदाणीचं दान करायचे. ज्यांची रास कर्क आहे तर कर्क या राशीचा स्वामी आहे चंद्र आणि मकर संक्रांतीच्या या दिवशी या राशीच्या लोकांनी लोकरीचं वस्त्र हे दान करायचे. सिंह राशीचा स्वामी हा सूर्य आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी माणिक, लाल कपडा, गहू, लाल फूल, गूळ, सोनं, तांबे, चंदन इत्यादी दान करावं. कन्या रास, तर कन्या राशीचा स्वामी हा बुध आहे आणि राशींच्या ग्रहानुसार त्यांनी तेल, उडीद आणि तिळाचे पदार्थ दान केले तर त्यांना त्याचं फळ निश्चितच मिळतं. ज्यांची रास तूळ आहे तर त्या राशीचा स्वामी शुक्र आहे आणि या राशीच्या लोकांनी तेल, रुई, नवीन वस्त्र, तांदूळ हे दान करायचे.
आता पुढची आठवी रास आहे वृश्चिक. तर या राशीचा स्वामी मंगळ असून या राशीच्या लोकांनी गरिबांना तांदूळ खिचडी दान करायचे. ज्यांची रास धनु आहे तर धनु राशीचा स्वामी हा गुरु आहे आणि या राशीच्या लोकांनी तिळाचे पदार्थ, हरभऱ्याची डाळ जर का दान केली ह्या पर्व काळात तर त्यांना विशेष असे लाभ हे मिळणार आहेत. दहावी रास आहे मकर रास आणि या राशीचा स्वामी शनी आहे. या राशीच्या लोकांना तिळाचे पदार्थ, तेल, काळं वस्त्र यांचं दान केलेलं अधिक उपयुक्त पडेल. पुढची 11वी रास म्हणजेच कुंभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचा स्वामी देखील शनी आहे आणि सध्या कुंभ राशीला तर आणि मीन राशीला सॉरी कुंभ राशीला साडेसाती चालू आहे, त्यामुळं तर त्यांनी या जर का दान केलं तर त्यांना अधिक चांगले परिणाम त्याचे बघायला मिळतील, त्यांचा त्रास थोडासा त्यांचा कमी होईल. तर कुंभ राशीचा स्वामी शनी आहे आणि या राशीच्या लोकांनी तिळाचे पदार्थ, कंगवा आणि अन्नदान करायचे. सगळ्यात शेवटची आणि 12वी रास आहे मीन. तर ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचा स्वामी हा गुरु आहे आणि या राशीच्या लोकांनी मध, केसर, हळद, पिवळं वस्त्र किंवा पिवळ्या अन्नपदार्थाचं दान हे करायचं आहे. तुमच्या जन्मपत्रिका आणि राशींच्या ग्रहावर तुमच्या आयुष्यातल्या घडणाऱ्या घटनांवर हा फरक पडू शकतो. तुम्ही एखाद्या ज्योतिषाला किंवा एखाद्या बाहेर कुठं पत्रिका दाखवली तर तुमच्या राशीनुसार ते तुम्हाला व्रतवैकल्य किंवा इत्यादी काही दान वगैरे करायचं असतील, काही सेवा करायचं असतील तर ते सांगतात. आपल्या राशीनुसार जर का आपण ह्या गोष्टी केल्या तर निश्चितच त्याचा परिणाम आपल्याला मिळतो. तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी 12ही राशीनुसार जे काही त्या त्या राशीचं महत्त्व आहे, त्या त्या राशीचं जे काही दान दिल्यानं तुम्हाला अधिक पुण्य प्राप्त होईल ते ते सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं जर का आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो नक्की इतरांसोबत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आत्तापुरतं इतकंच, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.